नमस्कार मंडळी, फेब्रुवारी मार्च 2024 पर्यंतचे म्हणजे 2 महिने, येत्या 2 महिन्यामध्ये बाजारभाव कापसाचे कसे राहणार हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. गेल्या वर्षी कापसाचे भाव विशेष राहिले नाही, त्याचं कारण पहिले सांगून देतो की सगळ्यात पहिले कापसाचं मागच्या वर्षी उत्पादन चांगलं झालं होतं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे सूत काढणाऱ्या ज्या ज्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत कापसाबद्दलच्या, जे धागा तयार करतात, त्यांनी मागच्या वर्षीपासून कापसाचं उत्पादन सॉरी धाग्याचं जो प्रोडक्शन आहे ते कमी केलेलं आहे. तुम्हाला माहिती मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर यावर्षी सुद्धा ती सेम कंडिशन आहे. धागा ज्या कापसापासून त्याच्या ज्या मेन भारतातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांनी त्यांची जी स्ट्रॅटजी आहे ती सारखीच ठेवलेली आहे. तरी सुद्धा कापसाचे बाजारभाव यावर्षी वाढणार आणि ते किती वाढू शकतात आणि त्याचे काय कारण आहेत ते तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आतापर्यंत कापसाचे बाजारभाव 6700 पर्यंत आहे आणि हमी भाव 7200 पर्यंत आहे, परंतु हमी भावापर्यंत अजूनपर्यंत कापूस गेला नाही. सुरुवातीच्या टप्प्यात होता परंतु आता घसरलेला आहे. आता सध्या परदेशात जे वायदे बाजार आहे, वायदे बाजारामध्ये वाढ झालेली दिसत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कापसामध्ये यावर्षी अपेक्षेपेक्षाही कमी उत्पादन झालेलं आहे. म्हणजे जेवढे अपेक्षा गव्हर्नमेंटच्या ज्या काही संस्था आहेत ज्या कापसाच्या उत्पादनावर लक्ष ठेवून असतात त्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत किंवा त्यांची जी आकडेवारी आहे त्याच्यापेक्षाही कमी कापूस यावर्षी झालेला आहे. त्याचं कारण काय सांगतो, यावर्षी गुलाबी बोंडअळीचा अटॅक हा मोठ्या प्रमाणात वाढला, तुम्हाला माहीत आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी अपेक्षेने लवकर कापूस लावला होता <clears throat> जास्त उत्पादनाच्या अपेक्षेने, तिथे तिथं गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव जास्त वाढलेला आहे. त्यामुळं कापसापासून निघणारी जी सरकी आहे आणि जे धागा आहे या दोनही बाबींची जी क्वालिटी आहे, क्वालिटी ती प्रत कमी झाली. रुईची सुद्धा क्वालिटी कमी झालेली आहे आणि सोबतच सरकीची सुद्धा क्वालिटी कमी झालेली आहे. म्हणून जो बनणारा धागा आहे ह्या धाग्यावर खूप विपरीत परिणाम दिसत आहे. आणि सरकीपासून जे काही तेल वगैरे निघतं जे वेगवेगळ्या इंडस्ट्रीत वापरलं जातं किंवा बरेचदा मग ते भेसळ करण्यासाठी सुद्धा वापरलं जातं, तर ते सुद्धा कमी निघत आहे. त्यामुळं फेब्रुवारी आणि मार्च ह्या 2 महिन्यामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये विशेष तुम्हाला इन्फ्लेशन दिसणार नाही आहे, परंतु मार्च नंतर पुढं कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. तर किती वाढू शकते, साधारण 1000 रुपयाचा फरक त्यामध्ये राहू शकतो. आता जे बाजारभाव यापेक्षा 1000 रुपये जास्त मार्चच्या पुढे, परंतु फेब्रुवारी मार्चपर्यंत विशेष फरक दिसणार नाही. 500 रुपये फक्त मागे पुढे खेळेल, परंतु मार्चच्या पुढे बाजारभाव वाढ होऊ शकते. आणि मार्चमध्ये परत एक व्हिडिओ मी घेऊन येईल ज्यामध्ये तुम्हाला क्लिअर अंदाज देईल की तिथून पुढे मग कधी भाव वाढू शकते. तुम्ही म्हणत असाल मग तुमच्या भरोश्यावर आम्ही डिसिजन घेतो आणि कापूस ठेवतो, तर तसं शक्यतो करू नये. कारण शेवटी काय असतं, प्रत्येकाला आपापली अडचण असते आणि काही जणांना कृषी केंद्राचे पैसे द्यायचे आहे किंवा काही शेतकऱ्यांना व्याजानं काढून आणलेले असेल तर पहिले ती अडचण भागवा आणि नंतर कापूस ठेवा. म्हणजे माझं म्हणणं आहे कापूस 1 ते 2 टप्प्यात कोणताही शेतीमाल हा 2 टप्प्यात जर विकला तर ते चांगले फायदा म्हणजे चांगलाच परिणाम आपल्याला दिसतो, म्हणजे फायदाच त्याचा होत असतो. ही गोष्ट सगळ्यात प्रामुख्याने लक्षात घ्या, ठीक आहे. अशा जर बारीक सारीक व्हिडिओ म्हणजे बारीक सारीक बाबीवर तुम्हाला जर व्हिडिओ लागत असतील माझं चॅनल सबस्क्राईब करा. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वार तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.